तुम्हाला आत्तापर्यंत माझी जी माहिती सांगितली, हे सांगितली, त्याच्यावरून तुम्ही असं. आणि वृद्धाश्रम हे काही हे नाही आहे, आजकालच्या या जगात पाहिजे, गरज आहे. आणि मी आज एकटा असताना मला मस्त जीवन जगतोय, तुम्हालाही तसं जगता येईल. अगदी विचार करा तुम्ही, असंच मला सांगावंसं वाटेल. तरी प्रत्येकाने आपापल्या आयुष्याचा विचार करताना हा विचार करायला पाहिजे, कारण प्रत्येक मनुष्य येणारा एकटा जातो, जाणारा एकटाच असतो. त्याला किती तुमची बायको असो, भाऊ असो, बहीण असो, कोणी असतो, जाताना कोणी येत नाही, येताना कोणी येत नाही. त्यामुळं आपण आपलं जगायचं कसं हे ठरवायला पाहिजे. आहे तोपर्यंत आपली माणसं असतातच ती, त्यांचा लळा असतोच आपल्याला. पण असं एकटं समजू नका. नंतर अशी ठिकाणं आहेत, तसंच हे शांतीबन आहे. त्यामुळे तुम्हाला इथं यायला काही हरकत नाही.